नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेग्युलर वर्ब्स आणि इरेग्युलर वर्ब्सची अशी 100 क्रियापदे पाहणार आहोत, जी की काळ शिकण्यासाठी, इंग्रजी बोलण्यासाठी आणि एकंदरीतच परीक्षेसाठी खूप महत्त्वाची असणार आहे. पण तुम्हाला असा कधी प्रश्न पडला का की वर्ब्स हे नेहमी रेग्युलर वर्ब्स आणि इरेग्युलर वर्ब्स अशा दोन गटातच का शिकायचे असतात, त्याचा काय फायदा आहे? तर त्याचं कारण असं आहे की वर्बची वेगवेगळी रूपे करताना, जसे की आपण वर्बचं भूतकाळी रूप करतो, दुसरं रूप, तिसरं रूप, चौथं रूप, पाचवं रूप, ही रूपे करत असताना ही क्रियापदे हे कुठलाही एक फिक्स पॅटर्न फॉलो करत नाहीत. म्हणजे सगळ्याच क्रियापदांना त्यांचं भूतकाळी रूप बनवताना एक फिक्स असा पॅटर्न नसतो. आता हेच बघा ना, या ठिकाणी चार क्रियापद आहेत, शेक, टेक, बेक आणि मेक. चारही रायमिंग वर्ड्स आहेत, म्हणजे त्यांचे उच्चार जवळजवळ सारखेच आहेत, परंतु त्यांचं भूतकाळी रूप मात्र वेगवेगळं होतं. हां, आता शेक आणि टेक या दोघांचं भूतकाळी रूप शुक आणि टूक होतंय, परंतु बेकचं मात्र बेक आणि मेकचं तर मेड असं होतंय. तसंच काहीसं फ्लाय आणि फ्रायच्या बाबतीत आहे. फ्रायचं भूतकाळी रूप फ्राईड होतंय, परंतु फ्लायचं मात्र फ्ल्यू होतंय. आणि हा सगळा गोंधळ टाळण्यासाठी क्रियापदांचे भूतकाळी रूप करताना त्यांना दोन गटात विभाजित केलं जातं, ते म्हणजे रेग्युलर वर्ब्स आणि इरेग्युलर वर्ब्स. आता रेग्युलर वर्ब्समध्ये कोणती क्रियापदे येतात? रेग्युलर वर्ब्समध्ये अशी क्रियापदे येतात की ज्यांचे मूळ क्रियापदापासून भूतकाळी रूप करताना त्या क्रियापदाच्या शेवटी डी, ईडी किंवा IED लागतो, म्हणजे इथे एक फिक्स पॅटर्न असतो. परंतु इरेग्युलर वर्ब्स म्हणजेच अनियमित क्रियापदे, यामध्ये अशी क्रियापदे येतात की त्यांच्यासाठी कुठलाही फिक्स पॅटर्न नसतो. त्या क्रियापदापासून त्यांचं भूतकाळी रूप बनवताना किंवा दुसरं तिसरं रूप बनवताना ते कुठलाही फिक्स पॅटर्न फॉलो करत नाही आणि त्यांच्या शेवटी कुठलेही नवीन अक्षरं जोडली जात नाहीत. चला तर मग सगळ्यात आधी पाहूया रेग्युलर वर्ब्स. याचे सुद्धा तीन गट केले जातात. पहिल्या गटात अशी क्रियापदे येतात ज्याच्या मूळ क्रियापदापासून भूतकाळी रूप बनवताना शेवटी डी हे अक्षर जोडलं जातं, जसे की लाईक, लाईक. तर दुसऱ्या गटात अशी क्रियापदे येतात की ज्याचं भूतकाळी रूप बनवताना शेवटी ईडी जोडलं जातं, जसं की ऑक, ऑक, शेवटी ईडी जोडलं जातं. तर तिसऱ्या गटात अशी क्रियापदे येतात की ज्याचे भूतकाळी रूप बनवताना वायचा लोप होतो आणि IED ही तीन नवीन अक्षरे जोडले जातात, जसे की क्राय, या ठिकाणी वायचा लोप होतो, त्या जागी आय येतो आणि शेवटी ईडी, म्हणजेच IED असे तीन नवीन अक्षरे येथे जोडली जातात. चला आता सगळ्यात आधी पहिल्या गटापासून सुरुवात करूया. पहिला गट की ज्याचे भूतकाळी रूप बनवताना मूळ क्रियापदाच्या शेवटी डी हे अक्षर जोडलं जातं.
पण पुढे जाण्यापूर्वी मला तुम्हाला सांगायचं आहे की वर्ब फॉर्म्सवर आधारित यापूर्वीच आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे वर्बचे एकूण 3 फॉर्म्स नसतात तर 5 फॉर्म्स असतात. V1, V2, V3, V4, V5. Verb forms नावाचा एक सुंदर असा व्हिडिओ आपल्या प्लेलिस्टमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही तो संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता किंवा वर आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल वर्बचे 3 फॉर्म्स नसून 5 फॉर्म्स असतात. त्याचबरोबर तिथे मी सांगितलेलं आहे गो म्हणजे जाणे नाही तर गो म्हणजे जा. पण जाण्यासाठी नेमका कुठला इंग्रजी शब्द वापरला जातो किंवा इंग्रजी क्रियापद वापरलं जातं हे मी तिथे सांगितलं नाही, जे की तुम्हाला मी आत्ता सांगतो. बघा मित्रांनो, गो म्हणजे जाच आहे, परंतु जाणे ही क्रिया दाखवण्यासाठी गोच्या पूर्वी टू लावला जातो. म्हणजे टू गो हे एक इन्फिनिटिव्ह वापरलं जातं इंग्रजीमध्ये, ज्याचा अर्थ क्रिया दाखवण्यासाठी जाणे असा होतो. म्हणजे मुळातच टू गो हे क्रियापदाचं कुठलंही रूप नाही, तर फक्त क्रिया दाखवण्यासाठी, कोणत्या प्रकारची क्रिया आहे, जाण्याची क्रिया आहे हे दाखवण्यासाठी टू गो हे एक इन्फिनिटिव्ह वापरलं जातं. म्हणजे तिथे हे लक्षात ठेवायचं की टू गो हे एक इन्फिनिटिव्ह आहे जे की जाण्याची क्रिया दाखवते आणि ते वाक्यामध्ये मुख्य क्रियापदाच्या आधी वापरलं जातं. जसं की I like to go there, मला तिथं जाणं आवडतं किंवा मला तिथे जायला आवडतं, हे सांगण्यासाठी टू गो हे इन्फिनिटिव्ह वापरलं जातं. चला तर मग आता पाहूया रेग्युलर वर्बचा पहिला गट, जेथे मूळ क्रियापदाचे भूतकाळी रूप बनवताना मूळ क्रियापदाला डी हे अक्षर जोडलं जातं. यात नेमके कोणते शब्द येतात ते पाहू.
आता ही क्रियापदे नेमकी आपण कशी अभ्यासणार आहोत ते मी तुम्हाला आधी सांगतो. सगळ्यात आधी क्रिया नेमकी कशाची आहे हे सांगण्यासाठी वर्बच्या पूर्वी टू लावला जाईल, त्यानंतर त्याचा मराठीत अर्थ सांगितला जाईल, पुढे क्रियापदाचं मूळ रूप म्हणजेच पहिलं रूप, नंतर दुसरं रूप म्हणजे भूतकाळी रूप, नंतर क्रियापदाचं तिसरं रूप म्हणजे पास्ट पार्टिसिपल, पुढे क्रियापदाचं चौथं रूप आणि पाचवं रूप, अशा पद्धतीने आपण पाहणार आहोत. तर पहिलं क्रियापद आहे टू लाईक. टू लाईक म्हणजे आवडणे. त्याचं पहिलं रूप म्हणजेच मूळ रूप आहे लाईक, भूतकाळी रूप म्हणजे दुसरं रूप आहे लाईक्ड, क्रियापदाचं पास्ट पार्टिसिपल आहे लाईक्ड, चौथं रूप ING फॉर्ममध्ये आहे लाइकिंग आणि क्रियापदाचं पाचवं रूप आहे लाईक्स. पुढचं क्रियापद आहे टू बेक म्हणजे भाजणे. पहिलं रूप आहे बेक, क्रियापदाचं दुसरं म्हणजे भूतकाळी रूप बेक, पास्ट पार्टिसिपल म्हणजे तिसरं रूप आहे बेक्ड, चौथं रूप ING फॉर्ममध्ये बेकिंग आणि पाचवं क्रियापदाला एस किंवा ES लावून बेक्स. पुढचं क्रियापद आहे टू लिव्ह म्हणजे राहणे. मूळ रूप आहे लिव्ह, क्रियापदाचं भूतकाळी रूप लिव्ह, पास्ट पार्टिसिपल लिव्ह, क्रियापदाचं चौथं रूप आहे लिव्हिंग आणि पाचवं रूप आहे लिव्ज.
पुढचं क्रियापद आहे यूज म्हणजे वापर करणे. क्रियापदाचं पहिलं रूप असेल यूज, भूतकाळी रूप यूज म्हणजे वापरले, तर क्रियापदाचं तिसरं रूप यूज्ड. पुढे आहे टू चेस म्हणजे पाठलाग करणे. पहिलं रूप चेस, भूतकाळी रूप चेस, तर पास्ट पार्टिसिपल चेस्ड म्हणजे पाठलाग केला. पुढे आहे टू स्माईल म्हणजे हसणे. पहिलं रूप स्माईल, भूतकाळी रूप स्माईल, तर तिसरं रूप स्माइल्ड. पुढे आहे टू होप म्हणजे आशा करणे. पहिलं रूप होप, भूतकाळी रूप होप, तर तिसरं रूप आहे होप. मित्रांनो, यापुढे आपण क्रियापदाची ही तीनच रूपे पाहणार आहोत, कारण क्रियापदाचं चौथं आणि पाचवं रूप यात जास्त काही बदल होत नाही. चौथ्या रूपात क्रियापदाला ING लावला जातो, तर पाचव्या रूपामध्ये क्रियापदाला एस किंवा ES हा प्रत्यय लावला जातो, हे येथे लक्षात घ्या. या ठिकाणी टू क्रिएट म्हणजे निर्माण करणे. पहिलं रूप आहे क्रिएट, भूतकाळी रूप क्रिएटेड म्हणजे निर्माण केले, तिसरं रूप म्हणजे पास्ट पार्टिसिपल क्रिएटेड. पुढे आहे टू डिव्हाइड म्हणजे विभाजन करणे किंवा भाग करणे. पहिलं रूप डिव्हाइड, भूतकाळी रूप आहे डिव्हायडेड म्हणजे विभाजन केले, तिसरं रूप आहे डिव्हायडेड. पुढे आहे टू लव म्हणजे प्रेम करणे. पहिलं रूप लव, भूतकाळी रूप लव आणि तिसरं रूप आहे लव. या ठिकाणी क्रियापदाचं चौथं रूप होईल क्रिएटिंग, डिव्हायडिंग आणि लव्हिंग, तर क्रियापदाचं पाचवं रूप क्रिएट्स, डिव्हाइड्स आणि लव्स अशा प्रकारे या ठिकाणी क्रियापदाची पाचही रूपे असतील. आता आपण पाहूया रेग्युलर वर्ब्समधील दुसऱ्या गटातील क्रियापदे, जेथे मूळ क्रियापदाला भूतकाळी रूप करताना ED ही अक्षरे जोडली जातात. मग यामध्ये नेमकी कोणत्या प्रकारची क्रियापदे येतात ते आपण पाहूया. पुढे आहे टू वॉक म्हणजे चालणे. पहिलं रूप आहे वॉक, क्रियापदाचं दुसरं रूप वॉक आणि क्रियापदाचं तिसरं रूप आहे वॉक. पुढचं क्रियापद आहे टू स्टार्ट म्हणजे सुरू करणे किंवा सुरुवात करणे. क्रियापदाचं पहिलं रूप म्हणजे मूळ रूप आहे स्टार्ट, दुसरं रूप म्हणजे भूतकाळी रूप स्टार्टेड आणि क्रियापदाचं तिसरं रूप आहे स्टार्टेड. पुढे आहे टू आस्क म्हणजे विचारणे. क्रियापदाचं पहिलं रूप म्हणजे मूळ रूप आस्क, भूतकाळी म्हणजे दुसरं रूप आस्क आणि पास्ट पार्टिसिपल म्हणजे तिसरं रूप आस्क. पुढे आहे टू स्टॉप म्हणजे थांबणे. पहिलं रूप स्टॉप, दुसरं रूप आहे स्टॉप्ड आणि तिसरं रूप स्टॉप. चारही क्रियापदांची चौथी रूपे आहेत वॉकिंग, स्टार्टिंग, आस्किंग आणि स्टॉपिंग. तर पाचवं रूप होईल वॉक, स्टार्ट्स, आस्क आणि स्टॉप्स.
पुढचं क्रियापद आहे टू किक म्हणजे लात मारणे. पहिलं रूप किक, भूतकाळी रूप किक, तर क्रियापदाचं तिसरं रूप आहे किक. पुढे आहे टू लुक म्हणजे पाहणे. पहिलं रूप आहे लुक, दुसरं आहे लुक, तर तिसरं लुक. पुढे टू टॉक म्हणजे बोलणे. पहिलं रूप टॉक, दुसरं टॉक आणि तिसरं टॉक. पुढे आहे टू वर्क म्हणजे काम करणे. पहिलं रूप वर्क, दुसरं रूप वर्कड, तर तिसरं आहे वर्क. पुढे टू ॲड म्हणजे मिसळणे किंवा मिळविणे. पहिलं रूप आहे ॲड, भूतकाळी रूप ॲडेड, तर तिसरं रूप आहे ॲडेड. सर्व क्रियापदांची चौथी रूपे अशी असतील: किकिंग, लुकिंग, टॉकिंग, वर्किंग आणि ॲडिंग. तर पाचवी रूपे किक्स, लुक्स, टॉक्स, वर्क्स आणि ॲड्स. पुढे आहे टू अटॅक म्हणजे हल्ला करणे किंवा आक्रमण करणे. मूळ रूप अटॅक, तर भूतकाळी रूप अटॅक आणि पास्ट पार्टिसिपल अटॅक. पुढे आहे टू अटेंड म्हणजे हजेरी लावणे किंवा हजर राहणे. पहिलं रूप आहे अटेंड, दुसरं अटेंडेड म्हणजेच हजेरी लावली किंवा उपस्थित राहिले, तर पुढे आहे तिसरं रूप अटेंडेड. पुढे टू बार्क म्हणजे भुंकणे. मूळ रूप बार्क, भूतकाळी बार्क आणि तिसरं रूप बार्क. पुढे आहे टू बॉईल म्हणजे उकळणे. पहिलं रूप बॉईल, भूतकाळी रूप बॉईल, तर तिसरं रूप आहे बॉईल. पुढे टू ब्रश म्हणजे दात घासणे. पहिलं रूप ब्रश, भूतकाळी रूप आहे ब्रश, तर तिसरं रूप आहे ब्रश. पुढचं क्रियापद आहे टू चेंज म्हणजे बदल करणे. पहिलं रूप आहे चेंज, भूतकाळी रूप चेंज आणि तिसरं रूप चेंज. पुढे टू करेक्ट म्हणजे दुरुस्त करणे किंवा चुकीची सुधारणा करणे. आपण म्हणतो ना, मेक it correct म्हणजे दुरुस्त कर. करेक्ट, भूतकाळी रूप करेक्टेड आणि पास्ट पार्टिसिपल करेक्टेड. पुढे टू कम्पीट म्हणजे स्पर्धा करणे. कम्पीट, कम्पिटेड आणि कम्पिटेड. पुढे टू क्रॅश म्हणजे धडक होणे, जोरात आदळणे किंवा आपटणे, जसे गाड्या क्रॅश होतात ते. पहिलं रूप क्रॅश, भूतकाळी रूप आहे क्रॅश आणि तिसरं रूप क्रॅश. पुढे टू डिफीट म्हणजे हरविणे. डिफीट, डिफिटेड आणि तिसरं रूप डिफिटेड. पुढे आहे टू डिस्कवर म्हणजे शोधणे. नवीन गोष्टीचा शोध घेण्यासाठी डिस्कवर शब्द वापरतात. पहिलं रूप डिस्कवर, दुसरं डिस्कवर्ड आणि तिसरं डिस्कवर्ड. पुढे टू डिस्पोज म्हणजे विल्हेवाट लावणे, कचऱ्याची वगैरे जी विल्हेवाट आपण लावतो.
पहिलं रूप डिस्पोज, दुसरं डिस्पोज्ड आणि तिसरं रूप आहे डिस्पोज्ड. पुढे टू एन्जॉय म्हणजे आनंद उपभोगणे. पहिलं रूप एन्जॉय, दुसरं एन्जॉईड आणि तिसरं एन्जॉईड. पुढे आहे टू अर्न म्हणजे कमविणे. पहिलं रूप अर्न, दुसरं अर्न आणि तिसरं अर्न्ड. पुढे टू एनरोल म्हणजे नावनोंदणी करणे. जसं नवीन प्रवेश घेताना आपण नाव एनरोल करतो म्हणजेच नाव नोंदवितो. पहिलं रूप एनरोल, दुसरं भूतकाळी रूप आहे एनरोल आणि तिसरं रूप आहे पास्ट पार्टिसिपल एनरोल्ड. पुढे आहे टू फिल म्हणजे भरविणे. पहिलं रूप आहे फिल, दुसरं फिल्ड म्हणजे भरविली, तर तिसरं रूप फिल्ड. टू फेल म्हणजे अपयशी होणे. पहिलं रूप फेल, दुसरं फेल्ड आणि तिसरं फेल्ड. पुढे आहे टू हेल्प म्हणजे मदत करणे, सहाय्य करणे. पहिलं रूप आहे हेल्प, दुसरं आहे हेल्प म्हणजे मदत केली, तर तिसरं रूप आहे हेल्प. पुढे आहे टू इग्नोर म्हणजे दुर्लक्ष करणे. याच्यासाठी निग्लेक्ट एक शब्द वापरला जातो. निग्लेक्ट म्हणजे दुर्लक्ष करणे. इग्नोरचं पहिलं रूप म्हणजेच मूळ रूप आहे इग्नोर, भूतकाळी रूप इग्नोर्ड आणि तिसरं रूप आहे इग्नोर्ड म्हणजे दुर्लक्ष केले. रेग्युलर वर्बच्या तिसऱ्या गटामध्ये अशी अक्षरे येतात जेथे मूळ क्रियापदाच्या शेवटी वाय असतो व त्याचे भूतकाळी रूप करताना वायचा लोप होतो, म्हणजे वाय निघून जातो आणि त्याऐवजी IED अशी नवीन अक्षरे जोडली जातात. जसे की क्रायमध्ये शेवटी वाय आहे, वाय निघून जातो व पुढे क्राईड होतं. इथे टू फ्राय म्हणजे तळणे. पहिलं रूप आहे फ्राय, त्याचं भूतकाळी रूप करताना वायचा लोप झाला आणि त्या ठिकाणी आय आला, म्हणजे फ्रायचं फ्राईड, तिसरं रूप पण फ्राईड. दुसरं आणि तिसरं रूप सर्वांचं सारखंच आहे. पुढे टू क्राय म्हणजे रडणे. पहिलं रूप क्राय, तर दुसरं आणि तिसरं रूप क्राईड. त्याच्या पुढे आहे टू ट्राय. ट्राय म्हणजे प्रयत्न करणे. पहिलं रूप आहे ट्राय, तर दुसरं आणि तिसरं रूप आहे ट्राईड. पुढे आहे टू ड्राय म्हणजे कोरडे होणे, तर पहिलं रूप ड्राय आणि पुढचे दोन्ही रूपे ड्राईड म्हणजे कोरडे झाले. पुढे टू कॉपी म्हणजे नक्कल करणे. पहिलं रूप कॉपी, तर दुसरं आणि तिसरं रूप आहे कॉपीड म्हणजे नक्कल केली. टू स्टडी म्हणजे अभ्यास करणे. पहिलं रूप आहे स्टडी, दुसरं आणि तिसरं रूप आहे स्टडीड म्हणजे अभ्यास केला. पुढे टू एम्प्टी म्हणजे रिकामा होणे.
एम्प्टी पहिलं रूप, भूतकाळी रूप एम्प्टीड आणि तिसरं रूप एम्प्टीड म्हणजे रिकामे झाले. टू वरी म्हणजे चिंता करणे किंवा काळजी करणे, पहिलं रूप वरी आणि पुढची दोन्ही रूपे आहे वरीड म्हणजे चिंता केली किंवा काळजी केली किंवा काळजीत पडला. टू हरी म्हणजे घाई करणे, हरी, दुसरं रूप हरीड आणि तिसरं रूपसुद्धा हरीड. पुढे आहे टू रिप्लाय म्हणजे उत्तर देणे, पहिलं रूप आहे रिप्लाय, भूतकाळी रूप रिप्लाईड आणि क्रियापदाचं तिसरं रूपसुद्धा रिप्लाईड म्हणजे उत्तर दिले. तर मित्रांनो, ही होती रेग्युलर वर्बची उदाहरणे की जेथे मूळ क्रियापदाचे भूतकाळी रूप किंवा पास्ट पार्टिसिपल बनवताना एक फिक्स पॅटर्न असतो, एक ठराविक अक्षरे शेवटी जोडली जातात. आता आपण पाहूया इरेग्युलर वर्बची उदाहरणे की जेथे कुठलाही फिक्स पॅटर्न नसतो, ठराविक अक्षरे तिथे मूळ क्रियापदाला जोडली जात नाहीत. आता इरेग्युलर वर्बमध्ये सुद्धा अशी क्रियापदे येतात की जे चार गटामध्ये विभाजित जर केली, चार गटामध्ये त्यांना टाकलं की ते शिकायला आणि समजायला सोपं जातं. उदाहरणार्थ पहिल्या गटामध्ये अशी क्रियापदे टाकायची की ज्याची तीनही रूपे सारखे असतात, म्हणजे पहिलं रूप, दुसरं रूप आणि तिसरं रूप, जसं की पुट, पुट, पुट. दुसऱ्या गटामध्ये अशी क्रियापदे टाकायची की ज्याचं दुसरं आणि तिसरं रूप मात्र वेगळं राहतं. जसं की आपण सेल घेतलं, सेल म्हणजे विकणे, तर त्याचं भूतकाळी रूप सोल्ड आणि त्याचं तिसरं रूप म्हणजे पास्ट पार्टिसिपल सुद्धा सोल्ड. तिसऱ्या गटामध्ये अशी क्रियापदे येतात की ज्याचं पहिलं रूप आणि तिसरं रूप सारखं असतं, परंतु दुसरं रूप मात्र वेगळं. उदाहरणार्थ कम म्हणजे येणे, त्याचं भूतकाळ रूप होतं केम, आला, आणि तिसरं रूप पुन्हा पहिल्या रूपासारखंच कम होतं, म्हणजे कम, केम आणि पुन्हा कम. चौथ्या गटामध्ये अशी क्रियापदे येतात की ज्याचं एकही रूप एकसारखं नसतं, जसं की गो, वेंट आणि गॉन, ही तीनही रूपं वेगवेगळी आहेत, हे चौथ्या गटामध्ये येतं. चला तर मग इरेग्युलर वर्बच्या पहिल्या गटात नेमकी कोणती क्रियापदे येतात ते एकदा पाहून.
टू कट म्हणजे कापणे, पहिलं रूप आहे कट, दुसरं कट आणि तिसरंही कट. तिन्ही रूपे स्पेलिंग तेच, उच्चारही तोच, परंतु वाक्यात ते कुठे वापरले जातात त्यानुसार त्यांचा अर्थ बदलत जातो, हे लक्षात घ्या. पुढे आहे टू पुट म्हणजे ठेवणे, पहिलं रूप पुट तर दुसरं आणि तिसरं पुट. पुढे टू बेट म्हणजे पैज किंवा शर्यत लावणे, पहिलं रूप बेट तर दुसरं आणि तिसरं आहे बेट. टू शट म्हणजे बंद करणे, पहिलं रूप शट तर दुसरं आणि तिसरं आहे शट म्हणजे बंद केले. पुढे टू लेट म्हणजे भाड्याने देणे किंवा करू देणे. आपण म्हणतो ना let me do, let me go, मला जाऊ दे, मला करू दे, किंवा let him गो, त्याला जाऊ दे, let him do, त्याला करू दे, त्यानुसार त्याचा अर्थ घ्यायचा.
टू बीड म्हणजे बोली लावणे. लिलावात जी बोली लावली जाते ती बोली असा त्याचा अर्थ आहे. पहिलं रूप बीड, दुसरं बीड आणि तिसरंही बीड म्हणजे बोली लावली. टू शेड म्हणजे ढाळणे, खास करून अश्रू ढाळणे. पहिलं रूप आहे शेड, दुसरंही शेड आणि तिसरं शेड म्हणजे अश्रू ढाळले. पुढे आहे टू क्विट म्हणजे सोडून देणे. पहिलं रूप क्विट, दुसरं क्विट आणि तिसरंही क्विट. पुढे आहे टू हिट म्हणजे मारणे, टोला मारणे, चेंडू टोलावणे किंवा धडक देणे. पहिलं रूप आहे हिट, दुसरं हिट आणि तिसरंही हिट. पुढे आहे टू पुट म्हणजे ठेवणे. पहिलं रूप पुट, दुसरं रूप आहे पुट आणि तिसरं पुट म्हणजे ठेवले. चला आता पाहूया मूळ क्रियापदाचे दुसरे व तिसरे रूप सारखेच असणारे क्रियापदे. टू बाय म्हणजे खरेदी करणे. पहिलं रूप आहे बाय, दुसरं आहे बॉट आणि तिसरंही बॉट म्हणजे खरेदी केली. पुढे आहे टू ब्रिंग म्हणजे आणणे. पहिलं रूप आहे ब्रिंग, दुसरं ब्रॉट आणि तिसरंही ब्रॉट म्हणजे आणले. टू कॅच म्हणजे पकडणे किंवा झेल घेणे. पहिलं रूप कॅच, दुसरं कॉट आणि तिसरंही कॉट म्हणजे झेल घेतला किंवा पकडले. टू फाईट म्हणजे लढणे किंवा लढाई करणे. पहिलं रूप आहे फाईट, दुसरं फॉट आणि तिसरंही फॉट म्हणजे लढाई केली किंवा लढले. पुढे आहे टू फाइंड म्हणजे शोधणे. डिस्कवर म्हणजे नव्याचा शोध घेणे, तर फाइंड म्हणजे माहीत असलेलीच गोष्ट शोधणे, गवसणे, आढळणे हाही त्याचा अर्थ होतो. पहिलं रूप फाइंड, तर दुसरं फाउंड आणि तिसरं फाउंड म्हणजे. टू डिग म्हणजे खणणे. पहिलं रूप आहे डिग, दुसरं डग आणि तिसरं डग म्हणजे खणले. टू गेट म्हणजे मिळवणे किंवा मिळणे. पहिलं रूप गेट, दुसरं गॉट आणि तिसरं आहे गॉट. टू फील म्हणजे जाणीव होणे किंवा अनुभवणे. पहिलं रूप आहे फील, दुसरं फेल्ट आणि तिसरंही फेल्ट. टू बिल्ड म्हणजे बांधणे. पहिलं रूप आहे बिल्ड, दुसरं आहे बिल्ट आणि तिसरं बिल्ट. टू होल्ड म्हणजे धरून ठेवणे, धारण करणे किंवा धरणे किंवा पकडणे. पहिलं रूप आहे होल्ड, दुसरं हेल्ड आणि तिसरं हेल्ड. आता पाहूया पहिले व तिसरे रूप सारखेच असणारे क्रियापद. यात पहिलं आणि तिसरं रूप सारखे असणारे फक्त चारच क्रियापदे आहेत. To come, to run, to become आणि टू ओव्हरकम. टू कम म्हणजे येणे. पहिलं रूप कम, भूतकाळी रूप केम आणि तिसरं रूप कम. टू रन म्हणजे पळणे, रन, रॅन आणि रन. टू बिकम म्हणजे होणे किंवा बनणे. पहिलं रूप बिकम, भूतकाळी रूप बिकेम आणि तिसरं रूप आहे बिकम. टू ओव्हरकम म्हणजे मात करणे. पहिलं रूप ओव्हरकम, पुढे ओव्हरकेम आणि तिसरं रूप आहे ओव्हरकम म्हणजे मात केली.
आता पाहूया तीनही रूपे वेगळी असणारी क्रियापदे. टू गो म्हणजे जाणे, पहिलं रूप आहे गो, जा, भूतकाळी रूप वेंट, गेला आणि तिसरं रूप आहे पास्ट पार्टिसिपल गॉन. पुढे टू do म्हणजे करणे, पहिलं रूप डू, कर, डीड म्हणजे केले आणि डन म्हणजे केले. टू स्विम म्हणजे पोहणे, पहिलं रूप स्विम, भूतकाळी रूप स्वॅम आणि पास्ट पार्टिसिपल स्वम. पुढे टू टेक म्हणजे घेणे, पहिलं रूप टेक, भूतकाळी टूक आणि तिसरं रूप टेकन. टू गिव्ह म्हणजे देणे, पहिलं रूप गिव्ह, भूतकाळी गेव, तर तिसरं रूप गिवन. टू ड्रिंक म्हणजे पिणे, पहिलं रूप आहे ड्रिंक, पी, ड्रँक, पिला, तर तिसरं रूप आहे ड्रंक म्हणजे पिला. टू सी म्हणजे पाहणे, पहिलं रूप आहे सी, दुसरं आहे सॉ आणि तिसरं सीन. टू सिंग म्हणजे गाणे म्हणणे, पहिलं रूप आहे सिंग, सँग आणि संग. टू हाईड म्हणजे लपणे किंवा लपविणे, पहिलं रूप आहे हाईड, पुढे आहे हिड म्हणजे लपविला किंवा लपले आणि तिसरं रूप हिडन. टू राईट म्हणजे लिहिणे, पहिलं रूप राईट, दुसरं रोट म्हणजे लिहिले आणि तिसरं रिटन म्हणजे लिहिले. टू ग्रो म्हणजे वाढणे किंवा वाढविणे किंवा उगणे किंवा उगविणे, पहिलं रूप आहे ग्रो, भूतकाळी ग्र्यू आणि तिसरं रूप ग्रोन. टू नो म्हणजे ओळखणे किंवा जाणणे, पहिलं रूप आहे नो, भूतकाळी न्यू आणि तिसरं आहे नोन. टू शेक म्हणजे हलणे किंवा हलविणे, पहिलं रूप आहे शेक, क्रियापदाचं दुसरं किंवा भूतकाळी रूप शूक, तर तिसरं आहे शेकन. पुढे टू ईट म्हणजे खाणे, ईट, भूतकाळी रूप एट आणि तिसरं रूप इटन. पुढे आहे टू राईज म्हणजे उठणे, उगवणे किंवा उदयाला येणे, पहिलं रूप राईज, भूतकाळी रोज आणि तिसरं रूप रायझन.
तर मित्रांनो, ही होती रेग्युलर आणि इरेग्युलर वर्बची उदाहरणे, जी की काळ समजण्यासाठी, इंग्रजी बोलण्यासाठी आणि परीक्षेसाठी खूप महत्त्वाची असतात. काहींनी कमेंटमध्ये मला कमेंट केली होती, सर टेन्स घ्या म्हणून. अहो, टेन्स शिवाय तर ग्रामरला काही अर्थच नाही. टेन्स तर मी घेणारच आहेत, पण टेन्स जर तुम्हाला चांगलं समजून घ्यायचं असेल तर त्याआधी याची रिव्हिजन चांगली झाली पाहिजे. वर्बचे नेमके रूपे कोणती आहेत, भूतकाळी रूप कुठलं होतं, त्याचं पास्ट पार्टिसिपल म्हणजे तिसरं रूप कोणतं होतं, हे एकदा समजलं ना टेन्स समजायला काहीही अडचण येत नाही. तर त्यासाठी याची चांगली रिव्हिजन करा, याचा चांगला सराव करा, इतका करा की ते तोंडपाठ झालं पाहिजे. आता या व्हिडिओमध्ये व्हिडिओ खूप मोठा होऊ नये म्हणून आधीच मी खूप कमी क्रियापदे घेतलेली आहेत. जर तुमची इच्छा असेल तर एखादं लाईव्ह लेक्चर घेऊन मी त्याच्यामध्ये जास्त क्रियापदे कव्हर करण्याचा प्रयत्न करेन.
त्याचबरोबर आता स्कॉलरशिपची एक्झाम आलेली आहे आणि विद्यार्थ्यांना त्याचा फायदा व्हावा म्हणून एक दोन लाईव्ह लेक्चर्स किंवा व्हिडिओ मी त्याच्यावर तयार करण्याचा प्रयत्न करत आहे, विचार करत आहे. जर तुमचा चांगला प्रतिसाद असेल, तुम्हाला वाटत असेल की त्याच्यावर एखादा लाईव्ह लेक्चरच घ्यायचं, प्रश्नपत्रिका नेमकी सोडवायची कशी, त्याचं ॲनालिसिस कसं करायचं, स्मार्ट टिप्स कोणत्या आहे, सिली मिस्टेक कशा टाळायच्या, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर एखादा लाईव्ह लेक्चर मी त्याच्यासाठी घ्यायला तयार आहे. त्यासाठी मला फक्त कमेंट्समध्ये तुम्ही कमेंट करणं खूप गरजेचं आहे. व्हॉट्सॲप चॅनलला जॉईन होण्यासाठी अबाउट सेक्शनमध्ये व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मी टाकलेली आहे, तिथे जॉईन व्हा, म्हणजे तिथे तुम्हाला व्हिडिओ त्याचबरोबर काही नवीन अपडेट्स असतील तर मिळत जातील. बाकी काही नाही, मग नेहमीप्रमाणेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गर्जा महाराष्ट्र माझा.